तर हाय मित्रांनो, मी आजीला आता waghachya lagaviche आयुर्वेदिक औषधांचे फायदे विचारणार आहे.
हं.
तर ही माझी आजी आहे. आऊ सांग, वाघाच्या औषधाचा फायदा काय काय?
हम्म.
हा का का काल
हा. कोणाला काकाला?
<laughs>
<laughs>
आजीला समजलं नाही, म्हणजे कशा कशाला मी सांगितलं कोणते कोणते फायदे आहेत.
हा. आजीला तर पक्क माहिती आहे, लोकांना चांगलं आजीला.
आऊ सांग
हा.
सांग.
वाघाचा लगी होते ती ती सकरे त्याला कामा येते.
हा, चक्कर येणे याच्यावरती सुद्धा
आणि तुला सांगा त्या
का आला?
सारखी वाचायला लागते त्याला.
हा हा,
शर्ती बैलाच्या
हम्म.
म्हणजे ते काय करायचा?
बैलगाडा.
हम्म.
म्हणजे मित्रांनो, जे बैलगाडीच्या शर्यती वगैरे असतात त्यांना सुद्धा तो उपयोग आहे भरपूर. तर ते कसं ते जाणून घेऊया आपण. आता काय करायचा
ते का वाघाचा मुद्दे आता वाघा हे आपले का वाघा जात देता हे करा वाघाचा म्हणजे आहे तेवढा कामा यात.
अवलच पूर्ण ना.
<laughs>
माहित आहे, पण आठवत नाही नाव लवकर.
मग हे सरत्याला ते जात ना आणि बैल पळतात तसं म्हणजे अशी काय ते
हम्म.
त्या त्यांच्या अंगावर शिपडायचा काय?
मटे आजोच औषध आहे.
हम्म.
हा
त्यांच्या अंगावर शिपडायचा काय?
पाजायचं बा पाजात
बैला
आजीला आयुर्वेदिक औषधांची भरपूर माहिती आहे, पण आठवण होण्यासाठी वेळ लागतोय.
पाजात आणि मग काय होतं नाऱ्याच्या बालबाजाला का आणि
आवशी वय झाले
अहो ते पिच पिचका आलाय काय?
त्याची नंतर करी नको आपलं पिचका आलाय मग पिचकाचा येता डोळा आलता.
अहो पिचका आलाय काय डोळ्याला? पुढे. अहो तुला काय काय औषधं माहिती आहे त्या सांग.
काय काय माहिती आहे हे वाघाचं मात्र कसं मग तुम्हाला सांगितलं सगळे का कामाचा.
waghachya lagaviचं आणि म्हणजे पूर्ण बॉडीचं बोलते सर्व आयुर्वेदिकवरती औषधांना खूप फायदा आहे.
हम्म.
नशीब आमच्याकडे नाहीत.
जाम फायदा आहे. तो वाघबा म्हणतात थेट ना तो तेवढा तेवढा जा झाला घ्यायचा तसा काय घेत होता.
म्हणजे ते वाघ असतो तिथे लघवी करतो, ती जागा खूप चमकते.
हम्म.
अहो तुला काय काय औषधं माहिती आहेत
आता काय मट्या आजू पाठ फिरू जंगलात पण त्या पक्की औषध आहे दूध दूध कांदा माहिती पण मग ते बा ठेचायचं नाही, सुकात घालायचं नाही ते मग बाईल दूध नसल्यावर ना ते बाईल खाया द्यायचं.
त्या काय करायचा? हं.
म्हणजे मित्रांनो, जे दूध कांदा असतात, सफेद कांदा असतात, ते ठेचायचे आणि सुकवायचे आणि जात्यामध्ये दळायचे.
आणि जात्यान दळायचं. हम्म. चांगला गुण दवा आम्हीच बाई मला मठ्याचं पाठ पकी शिर मग तेव्हाच तो होते आळून सांगायचं तुझा दादा होता आणि तू मग येईन ते टोकर बेस तुमचं गाव. अरे आमचे गावात या काय केला शिवालवाल्या आहे गावात नेराचं द्या होतं ते हे करायचं
अहो तिकडं नको जा, आपल्याला औषध हवे, औषध हवे, <laughs> औषधाचा सांग.
औषध या पक्या रे. आणि या औषधात वाघ सावडा ना, वाघ सावडा आहे ना तो आपले जाग्यात बाबांनीच आहे तो काल माहिती आहे जातो.
म्हणजे कसा या रेकॉर्ड केला तर म्हणजे आठवण राहील, मला माहीत होईल.
हां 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 वाघ सावडा आहे तो ना, हे आपले कोट खरूज व्हायचे खरवड होतो त्याला लावायचा खोबऱ्या तेलामध्ये तो बरा होता आता तो नाही त्याचा फरक नाही आला.
हम्म, हम्म,
मग हे आपले घोसाळी बघ आहे त्याचं पान आणायचा आणि त्या सुकवायचा आणि त्याची बुक्की करून लावायची, त्याचा फरक आला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि वाघ वाघ चवड्या काही असणार गुण चांगला
ते का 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 लाव का लावायचं त्या?
कटरा होता त्याला आपल्या अंगात.
हां. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता जे घोसाळा आहे, घोसाळ्याचे जे पान असतात ते सुकवायचे, सुकवल्यानंतर त्यांची पावडर करायची आणि जी खरूज वगैरे होते शरीरावरती तर त्याच्यावरती आपण ते लावू शकतो किंवा असे भरपूर असे जखमा होतात त्याच्यावरती लावल्याने ते पटकन बरे होते.
आणि वाघ चवडा बोल ना तो ना
वाघचवडा पण लावू शकतो आपण. पण काय असतात त्या वाघचवडा?
ताना आहे येईल.
म्हणजे वाघचवडा म्हणजे एक ती वेल आहे
हा येले
नाव त्याचं
हा नाव आहे त्याचं, त्याचा काय बरं वाटा नाही.
आपले काय आहे.
हा गुबाई चल मग आपल्या जाग्यात जायचं.
ओके, तर आजी मला एक दिवस घेऊन जाणार आहे. काय काय आयुर्वेदिकचे औषध आहेत ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये ॲड करणार आहे. अहो सांगा अजून काय काय.
अजून काय काय सांगू. आणि ही गवताचे बेपडे आहे ना ती ही आपल्या दाताला आळ्याच आहे ते तो पाला त्याचा आणायचा
हम्म, हम्म.
तर नाही नाही इकडं वाघनाके
आणि आहे तर वागणं की आहे माझी आऊन रांगत भरला आता हे येतो उजीच आता आणि रमी आला पैकराचा राजाचा भाऊ माझा हे काय झालाय. अरे बाई या कुठं कडी जाऊन कोण वाघ की असून आली पाना तो या कोण होत्या बा तेट सुकोळाची.
वाघनाके झाड आहेत कोट
अहो इकडे बघ ना आपण.
<laughs> अनेक काय सांग.
ना काय सांग त्याच्यातलं तो.
बेपडी हे दात तेच ना बिपडी ते बघ पकी
हां
त्याचं नावच बिपडे.
वाजायची बघ बाबू.
हां.
याच ना मठा बाबू बुडून मागीला एवढा एवढा जागा सांगत
लाडू आहे.
तर मित्रांनो आपण बघू शकतो
आहे ना.
त्या शेंगा कापावा.
का काम काय करता?
ज्यावेळेस दातामध्ये आळी होते, आपण म्हणतो की आपले दात दुखतात, दात दुखते वगैरे, तर आळी होते, तर त्याच्यासाठी काय आऊ सांगतो.
हम्म. बेपडी
हां, बेपडी म्हणून वनस्पती आहे, ती कशी लावायची?
बिपडे ते डोळ्यात घालता.
ते काय
फुल पडा त्यात.
फुलफडा चाल बघ थोडी जात आपण नवळ्याचा
हां, प्लस आपल्या डोळ्यांमध्ये समजा फुल पडलंय तर त्याला सुद्धा आपण लावू शकतो.
सत्य आहे.
डोळ्यात फुल पडल्यावर.
मग आठवून नाही सांगत औषधांचा सत्य आहे.
आऊ सांगा, आता दुसरं औषध सांग.
दुसरं आणि काय बोलू.
तर मित्रांनो आज इथं सांगणारच आहे, जर तुम्हाला कोणत्या आयुर्वेदिक औषधाची माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी आजीला ते प्रश्न विचारेन आणि माहिती करून घेईन आणि यूट्यूबला नक्कीच व्हिडिओ शेअर करेन. आणि जे काही आयुर्वेदिक औषधे असतील तर ते मी व्हिडिओसुद्धा काढीन आणि आजीसोबतसुद्धा जाईन.
आणि तुला सांगायचं शरीर आहे शरीर आहे ना,
काय शरीर म्हणजे?
शरीरच बोलता त्याला शरीर मठ्ठा कांदा होतो <laughs> याचा.
हं,
आणि याचे गुंब आले का ना, या असे याला लायला का ना ते गुंबड जिरल्या जाईल.
हं, हं,
आमची म्हातारीची येट ना डोळ्या कंची असा लोंबला का तर लायला तर मी म्हातारी बेस झाले. तू नाही बोलाय अहो तुमची करे कवडी माणसं म्हाताऱ्याला आमची बोलायची बघ भाऊ कुठाने.
हं. हां.
तर ती म्हातारीची लायला ना आमची म्हाताऱ्याची ते बेस झालं, मस्त झालं.
तर मित्रांनो गुमुट म्हणजेच टेंगुळ, टेंगुळ येतो ना शरीरावरती कुठे पण असू दे, ते जे आता आजीने औषध सांगितलं ते लावले की ते म्हणजे पूर्णपणे ते असं बसून जातो, कमी होतो.
वांगरू वांगरू हां.
Okay, thank you. आजीसाठी एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
आणि प डबल काय माहिती मुळी हे आपले हे याचं झाड आहे, हे कुड्या बोलतो कुडा, हे आपला कुडा बोलता ना, ते असं दोन जातीचा ना.
हं, हं, हं,
तर या आपल्याला फशी पडल ना तोच आणायचा आणि ती मुळी गाळायची आणि ख पाजायचा पाणी, ते बी चांगले.
हं, हं.
या कुड्याची पानं नेतात त्या.
हां, त्याला मुळ्या मुळा असतात ना, त्याचा मुळा आणायचा आणि पोट दुखायला लागला का त्या उगाळायचा ना, ते पाणी करायचं आणि पियाचा, पिल्याने यायचा.
हां हां. हं,
आणि मग त्या नाही ती नाही भेटली तरी शेंगा येत्या ना कोंबड्या, त्याची भाजी बनवायची आणि ती खायची, पण पकी कडू लागायचे.
हं, हं, हं. ओके.
ते मग कोणी बाहेर जाते ना म्हणतात आता
हां हां.
ते बेस होते.
त्या आहो सांग सबस्क्राईब करा, सांग सबस्क्राईब. आहो सांग लाईक करा.
हां
एक नंतर ना.
हां
हां, सांग लाईक करा.
हां, लाईट करा का काय सांगा
<laughs> नाही, सबस्क्राईब करा फक्त, सांग सबस्क्राईब.
सब करा लाईट.
<laughs> चला, thank you.
Thank you thank you.
आओ आओ सांग thank you. <laughs>
टांका सांभाळाय टांका.